तर हाय, नमस्कार, माझं नाव ऋषभ आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कळवा वेस्टला सीटी समोसा या शॉपवरती जाणार आहे. हे शॉप स्टेशनपासून 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरती आहे. चला तर मग आजची व्हिडिओ आपण स्टार्ट करूया आणि नम्र विनंती आहे, व्हिडिओ ही लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.